Live Maharashtra zone न्यूजच्या बातमीचा Impact, शेतकऱ्यांच्या लढ्याला अखेर यश. malshiras तालुक्यातील तिरवंडी, कचरेवाडी, चाकोरे, कोंडभावी या गावातून जाणाऱ्या 58 व 61 या दोन्ही फाट्यांना बरेच दिवस पाणी न सोडल्याने संतप्त शेतकऱ्यांनी 9 ऑगस्टला केलेल्या लढ्याला अखेर यश आले असून पाटबंधारे विभागाने शेतकऱ्यांना लेखी पत्र देऊन पाणी सोडण्याचे आश्वासन दिले आहे. सोमवारी 12 ऑगस्ट रोजी होणारा रास्ता रोको आंदोलन त्यामुळे शेतकऱ्यांनी स्थगित केलं आहे. 9 ऑगस्ट रोजी संतापलेल्या असंख्य शेतकऱ्यांनी पाटबंधारे कार्यालय malshiras येथे जाऊन अधिकाऱ्यास घेरावा घालून आपल्या समस्यांचा पाढा वाचला होता. याची दखल घेत पाटबंधारे विभागाने या दोन्ही फाट्यांना 15 ऑगस्टपासून पाणी सोडण्याचे मान्य केले आहे. 9 ऑगस्टला झालेल्या आंदोलनाबाबत लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजने वृत्त प्रसारित केले होतं. त्या बातमीचा देखील Impact झाल्याने शेतकऱ्यांनी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या चॅनलला धन्यवाद दिले आहेत. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी malshiras तालुका प्रतिनिधी अनिल गिरीधर खंडागळे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.